आज रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे आम्ही आलेलो होते सर्व समाज बांधव. तर अ, चाळीसगाव शहराचा वातावरण खराब असल्यामुळे आम्ही आणि पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आम्ही आमचा मोर्चा रद्द करत आहे आणि अ, अ, डेप्युटी साहेब आणि पी आय साहेब यांनी तात्काळ आरोपींना अटक केलं आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या समाजाच्या वतीने त्यांचा पण आम्ही आभार व्यक्त केला, त्यांचा पण आम्हाला धन्यवाद. आणि यापुढे साहेबांनी लक्ष घालून त्याच्यावर कारवाई करून परत आम्हाला न्याय मिळावा अशी पोलीस प्रशासनाकडनं विनंती. आम्ही काय आहे, चाळीसगाव शहरातला गाल वातावरण खराब असल्यामुळे आम्ही आम्ही शांतता घेऊन आम्हाला शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा गालबोट न लागता आमच्या हेतू होता का आम्ही अ, मोर्चा काढावा बा असा, परंतु गावामध्ये वातावरण खराब असल्यामुळे आम्ही आमचा मोर्चा रद्द करताय आणि साहेबांनी, डी एस पी साहेबांनी आम्हाला वेळ दिलेला आहे, त्या दिवशी आम्ही त्यांना निवेदन देणार आहे. जय हिंद.